ह्युमिक ॲसिड द्रावणामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढतात.
फुल्विक ॲसिड द्रावणामुळे अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते.
DF1 सोल्युशनमुळे जमिनीतील मुख्य व अन्य सूक्ष्मजीवांची उपलब्धता वाढते.
वेस्ट डिकम्पोजर द्रावणामुळे जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते.
जीवाणू स्लरीमुळे जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते.
पोल्ट्री स्लरीमुळे जमिनीतील अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. हिरवळीच्या खतांमुळे जमीन भुसभुशीत होते व सेंद्रिय कर्ब वाढतो.
EM2 द्रावणामुळे आपण सेंद्रिय कीटकनाशके, सेंद्रिय बुरशीनाशके व सेंद्रिय टॉनिक बनवू शकतो.
नत्राची जास्तीत जास्त वाढ होते व कांदा जास्तीत जास्त दिवस टिकतो. मांसाहार हा नत्राचा सोर्स आहे.
सप्तधान्य स्लरीमुळे सूक्ष्म अन्नघटकांची मदत मिळते.
दशपर्णी अर्कमुळे रोग व कीटक यांच्यावर नियंत्रण करता येते.
अमिल अर्कामुळे विषम नियंत्रण होते.
हे अन्न, आलं, लसूण यांचा अर्कही होतो.
EM2 द्रावणामुळे सर्व प्रकारचे अर्क तयार करता येते.
EM खनिज व सायटोकायनिनचा मुख्य स्रोत आहे.
EM खेकडा अर्कामुळे बुरशीजन्य व जीवाणूजन्य रोगांवर पिकांचे नियंत्रण होते. EM2 द्रावणामुळे पांढऱ्या पेशींची वाढ होते.
नमस्ते, मी आयर सर, सरदार पटेल हायस्कूल आणे. आमच्या विद्यार्थ्यांनी या 10 ड्रम तेरी तंत्रज्ञानातील जमिनीसाठीचे 5 ड्रम आणि फवारणीसाठीचे 5 ड्रम या ठिकाणी प्रयोगरूपाने मांडलेले आहेत आणि आमच्या भागातील शेतकरी हे तंत्रज्ञान सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती तंत्रज्ञान म्हणून वापरतो. त्यामुळं आम्हा सर्वांना परसबागेच्या रूपाने किंवा शेतामधून त्या ठिकाणी आम्हाला विषमुक्त अन्न त्या ठिकाणी आम्हाला तयार करता येते आणि उत्पादन खर्च देखील कमी होतो आहे, आमच्या जमिनीची सुपीकता वाढते. अशा प्रकारे या प्रयोगाचा वापर विद्यार्थ्यांनी त्यांच्या शेतात करावा यासाठी हा प्रकल्प विज्ञान प्रदर्शनात या ठिकाणी मांडलेला आहे आणि शेतकऱ्यांनी देखील या तंत्रज्ञानाचा वापर भविष्यातील आपली शेती समृद्ध करण्यासाठी करावा. धन्यवाद. नमस्ते, मी तुषार आयर, उपशिक्षक, सरदार पटेल हायस्कूल आणे. या जुन्नर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये घेऊन आलो आहे प्रकल्प करूया दुर्गंधीमुक्त गावं शहरं. या दुर्गंधीमुक्त गावं शहरं करण्यासाठी आपल्याला उपयुक्त सूक्ष्मजीवांच्या मदतीने हे करणे शक्य आहे. उपयुक्त सूक्ष्मजीव EM culture, EM effective microbes, याच्यामध्ये आपल्याला लॅक्टोबॅसिलस, यीस्ट आणि फोटोट्रॉफिक बॅक्टेरिया यांचं हे एकत्रित कल्चर आहे. या कल्चरमध्ये कल्चरचं आपण मल्टिप्लिकेशन करू शकतो. याचा विरजण म्हणून देखील आपण वापर करू शकतो. तर आपल्याला हे EM1 culture 1 लिटरपासून 2 किलो गूळ टाकून आपल्याला ते साधारण 100 लिटर बनवता येतं. पुन्हा या 100 लिटरमध्ये आपल्याला बायफर्गेशन करून 10,000 लिटरचे 10 ड्रम म्हणजेच 1000 लिटरपर्यंत आपल्याला पोचता येतो. 10,000 लिटर पण तयार करता येईल. म्हणजे EM1 culture, एकदा कल्चर 1 लिटर जरी असेल तरी आपल्याला 10,000 20,000 लिटर द्रावण तयार करता येईल. हे काय काम करेल?